नमस्कार, अपर्णास किचनमध्ये मी अपर्णा तुमचं सर्वांचाच खूप स्वागत करणार आहे. आज आपण करणार आहे पोकळ्याच्या देठांचं भरीत. पोकळ्याची भाजी कशी असते बघा, इथे मी ठेवलेली आहे ही पोकळ्याची भाजी. पालेभाज्यामध्ये बऱ्याच भाज्या येतात, तांदूळजा म्हणजे तांदळी असते, माठ असतो, तांबडा माठ असतो, पण पोकळा हा सगळ्यात अतिशय चवीलाही छान आणि पौष्टिक असं हा पोकळा, आणि हा अतिशय कोवळा असतो, त्यामुळे याची याचं भरीत किंवा चटणी ही अतिशय छान होती देठाची. तर ही आपण कोवळी देठं घेत आहे बघा, ही अशी मी कोवळी देठं देठं घेते, ही लाल असतात रंगाने, ही आपण मुळं काढून टाकायची, मुळं घ्यायची नाही. लाल देठं कधीही अशी कोवळी देठं आपण अशी तोडून घ्यायची आहेत. ही भाजीमध्ये भरपूर फायबर असतं, विटॅमिन्स असतात सगळी, त्यामुळे पोकळ्याची भाजी कधीही चांगली. अशी सगळी आपण निवडून तोडून घ्यायची. राहिलेल्याची आपल्याला भाजी तर आपण करतोच. असेच छोटे छोटे आपण तुकडे याचे करून घ्यायचे आहेत. फार जर असं असेल धागा तर काढून टाकायचा. भरपूर फायबर असतात मुख्य, त्यामुळे पोट साफ होण्यासाठी तर आपल्याला पोकळा अतिशय उपयोगी आहे. मुळं फक्त आपण घेत नाहीये. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्येही फिरवून घ्यायची, जाडच फिरवायची, बारीक नाही करायचं. याच्याबरोबर एखादी मिरची आपण घेणार आहे. आता ही आपण देठ सगळे धुवून घेतलेले आहेत. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एखादी मिरची घालायची आहे आणि हे सगळे देठ आपण मिक्सरमध्ये आता फिरवून घ्यायचे आहेत, असेच कच्चेच. हे मिक्सरवर असं चांगलं बारीक झालेलं आहे. यामध्ये आपण फक्त एक मिरची घातली. रंगही किती छान आलेला आहे बघा. यामध्ये आता आपण काय काय घालायचं आहे पाहूया. साधारण एक अर्धा चमचा आपण साखर घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ, शेंगदाण्याचे एक दोनच चमचे कूट घालायचं आहे. त्यानंतर दही असं आपण फेटून घेणार आहे. एक अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. असं सगळं यामध्ये घालायचं आहे. दही ताजं आणि चांगलं चवीचं हवं. आपल्याला डाव्या बाजूला काहीतरी वेगळं नेहमी लागतं, तर चटणी आणि कोशिंबिरीसारखं हे घट्टच आहे. आता याला आपण वरती खमंग अशी तुपाची फोडणी करायची आहे.
हां, चमचाभरच तूप घेतलेलं आहे आपण. ही भाजी पोकळ्याची आहे, ती चांगली लागते. इतर भाज्यांपेक्षा ह्याचे देठ सॉफ्ट असतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय हा प्रकार ते नक्की घरी करून पहा, म्हणजे तुम्हाला आवडेल नक्कीच, हे मला खात्रीही आहे. आता याला आपण जिऱ्याची फोडणी कधीही स्वादिष्ट वाटते. तूप तापलं की लगेच जिरं घालायचं, त्यानंतर हिंग, अशी छान तडका फोडणी आपण करायची आहे. पण तुपाची फोडणी करताना फार पण हीट चालत नाही, अगदी पाच मिनिटात सुद्धा वेळ लागत नाही आपल्याला हे करायला. अशी फोडणी आपली झालेली आहे आणि थोडीशी ही गार झाली की आपण यावरती ओतायची आहे. थोडीवर कोथिंबीर हवी तर भुरभुरायची. तर असं हे आपलं पोकळ्याच्या देठाचं भरीत किंवा पोकळ्याच्या देठाची चटणी झालेली आहे. तर तुम्ही ही नक्की करून पाहालच आणि मला कमेंट्समध्ये आवडली तर नक्की सांगा आणि लाईकही करा.